Namaskar. घंटीशिवाय देवघर अपूर्ण आहे. प्रत्येकाच्या देवघरात Ghanti असतेच. घंटीचा आकार व प्रकार वेगवेगळा असू शकतो, परंतु घंटानाद केल्याशिवाय पूजा पूर्णच होत नाही. सर्वसाधारणपणे पितळेची Ghanti ही बहुसंख्य देवघरात असते. पितळेच्या या घंटीमध्ये प्लेन हँडल Ghanti किंवा गरुड Ghanti खूप जास्त प्रमाणात आपल्याला पाहायला मिळेल. परंतु देवघरातील या घंटीमध्ये देखील आता विविध प्रकार बाजारात आपल्याला पाहायला मिळतात. त्यापैकीच एक ही आगळीवेगळी Ghanti आहे. ही Ghanti लाकडापासून बनवली असल्यासारखी भासते. आगळ्या वेगळ्या वैशिष्ट्यपूर्ण रंग व डिझाईनमुळे असे जाणवते. या घंटीचा आवाज मात्र एका चांगल्या पितळी घंटेप्रमाणेच आहे. ही Ghanti पूर्णपणे पितळेपासून बनलेली आहे. आकर्षक डिझाईन, उत्तम ग्रीप व योग्य वजन यामुळे कर्णमधुर घंटानाद या घंटीतून होत आहे. या डिझाईनप्रमाणेच इतर काही वेगळे रंग व डिझाईन यामध्ये उपलब्ध आहेत. संपूर्ण गोल्ड प्लेटिंग, रोज गोल्ड व सिल्वर प्लेटिंगमध्ये देखील या अशा Ghanti उपलब्ध आहेत. यातील कोणत्याही डिझाईनची Ghanti साडेतीनशे रुपयात आपल्याकडे मिळते. तो ऑनलाईन याच Ghanti दुप्पट किमतीमध्ये विकल्या जातात. ही एक विशिष्ट Ghanti आहे. या घंटीचा नाद इतर कोणत्याही घंटीपेक्षा खूप वेगळा जाणवतो. ही Ghanti वाजवल्यावर याचा नाद काही वेळ घुमत राहतो, कारण ही काशाची Ghanti आहे. काशाच्या कोणत्याही भांड्यातून विशिष्ट नाद निर्माण होत असतो, जो ओंकार स्वरूप जाणवतो. काशाचा असाच नाद या घंटीतून आपल्याला ऐकायला मिळेल. या घंटीची वरील पकड मात्र पितळेची आहे. लाकडी डिझाईनने कव्हर केलेले हे हँडल स्क्रू सिस्टीमने घंटीला जोडले आहे. Ghanti वापरताना हे लूज होत नाही किंवा निसटून येत नाही. शुद्ध काशाची किंमत पितळ किंवा तांब्यापेक्षा जास्त असल्याने ही Ghanti थोडी महाग आहे. आपल्या दुकानात या घंटीची किंमत नऊशे पन्नास रुपये आहे. थोड्या कमी बजेटमध्ये व नवीन प्रकारची एक उत्तम Ghanti पाहिजे असेल तर या शंकू आकाराच्या घंटीचा आपण विचार करू शकता. शुद्ध पितळेपासून बनलेली अखंड Ghanti आहे ही. उत्तम क्वालिटी व पुरेशा वजनाची ही Ghanti असल्यामुळे आवाज देखील चांगला आहे. ही अखंड Ghanti असल्यामुळे स्वच्छ साफ ठेवणे अवघड जात नाही. विशिष्ट आकारामुळे Ghanti वाजवायला देखील सहज सोपे होऊन जाते. या प्रकारात लहान मोठ्या साईज आपल्याकडे मिळतात. यांच्या किमती साईज व वजननुसार कमी जास्त असतात. याशिवाय अशा प्रकारची चांदीची Ghanti देखील आपल्या दुकानात फारच स्वस्तात मिळते. पूर्णतः चांदीचा लुक देणारी ही Ghanti शुद्ध चांदीपासून बनलेली नाही. ही पितळेची Ghanti आहे व त्यावर शुद्ध चांदीचे प्लेटिंग केलेले आहे. अगदी स्वस्त किमतीत पाहिजे असेल तर स्टीलच्या घंटीशिवाय पर्याय नाही. स्टीलची Ghanti स्वस्त व दीर्घकाळ टिकणारी असली तरी देवाची पूजेची भांडी शक्यतो पितळ, तांबे किंवा चांदीची असावी. पूजेच्या या भांड्यांविषयी एक व्हिडिओ पहिलेच आपल्या चॅनलवर आहे. अधिक माहितीसाठी तो पाहू शकता.
विविध साईज, विविध मटेरियलमधील घंटीचे अनेक प्रकार आपल्या निकिता शॉपमध्ये आहेत. तरी एकदा दुकानाला भेट देऊन आपल्या आवडीची खरेदी करावी व अशाच प्रकारे विविध वस्तूंची माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या निकिता तुळशीबाग या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावे. धन्यवाद.